khamgaon नजीक असलेल्या घाटपुरी परिसरातील श्री पंचमुखी हनुमान मंदिर संस्थानद्वारा गेल्या पन्नास वर्षापूर्वीपासून मंगल कार्यालयाच्या माध्यमातून अत्यल्प दरात धर्मशाळा म्हणजे मंगल कार्यालयाचा उपक्रम सुरू आहे. परंतु मंगल कार्यालयात अपूर्ण सुविधा व इमारत शिकस्त झाल्याने धर्मशाळा गरिबांच्या उपयोगी पडत नव्हती. दरम्यान संस्थेच्या संचालक मंडळाच्या संपर्कात आलेल्या राजूभाऊ झापर्डे यांनी पुढाकार घेऊन या धर्मशाळेसाठी झापर्डे परिवाराकडून एकतीस लाखाची देणगी देण्याचे जाहीर केले आहे. घाटपुरी येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिर संस्थानद्वारा संचालित स्वर्गीय हरिभाऊ झापर्डे यांच्या स्मृती प्रित्यर्थ मंगल कार्यालयासाठी झापर्डे कुटुंबियांकडून एकतीस लाखाची देणगी देण्याचे जाहीर करण्यात आले. दरम्यान काम सुरू झाल्यानंतर ते पूर्णत्वास नेण्याचा संकल्पही यावेळी राजेशभाऊ झापर्डे यांनी बोलताना व्यक्त केला. हभप प्रल्हाद पुंडलिक चोपडे यांनी देखील श्रीधर महाराज समाधी जीर्णोद्धार बांधकामासाठी दोन लाख एकावन्न हजार रुपयाची रक्कम देण्याचे यावेळी जाहीर केले. आयोजित कार्यक्रमादरम्यान श्री पंचमुखी हनुमान मंदिर संस्थानच्या वतीने विश्वस्त व संच-, संचालकांच्या वतीने राजूभाऊ झापर्डे तसेच हभप प्रल्हाद पुंडलिक चोपडे महाराज यांचा सत्कार देखील करण्यात आला.
कार्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या पंचमुखी हनुमान संस्थानचे अध्यक्ष राठीजी, आमचे मार्गदर्शक मंत्री सर, आमचे ज्येष्ठ आबाजी व आपण उपस्थित सर्व धर्मप्रेमी बंधू, खरोखर काही गोष्टी योगायोगाने होत असतात आणि हा सुद्धा जो आजचा प्रसंग आहे हा सुद्धा योगायोगानेच आला. या ठिकाणी झाडं होते आणि यांना मंगल कार्यालय बनवण्याकरता ते झाडं काढायचे होते, त्याच्यामुळे यांचा माझ्याशी संपर्क आला. कोणीतरी यांना माझं नाव सुचवलं की बा तुम्ही जर ते झाडं काढायचे असतील तर तुम्ही राजूभाऊंना फोन करा, म्हणजे तुमचं काम सोपं होऊन जाईल. आणि मी त्या निमित्ताने इथं आलो. त्याच्या आधी मी फक्त दर्शनाला कधीतरी ह्या मंदिरामध्ये यायचो आणि यांनी माझ्यासमोर तो प्रस्ताव ठेवला की आपण इथं मंगल कार्यालय करतोय आणि माझ्याही मग मनामध्ये होतं काहीतरी चांगलं व्हायला पाहिजे, पण ते काम यांचं थांबलेलं होतं. आता एक समाज आहे, माझ्या स्वर्गवासी वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी तर जो आकडा दिलेला आहे तो फार कमी दिला त्यांना, पण ते काम जेव्हा चालू होईल तर कसं असतं, एक बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आधी माणसाने जे सांगितलेलं आहे की विचार करून बोलावं, तर आपण तो विचारपूर्वक बोललो, परंतु मी जो शब्द दिला यांना की काम थांबणार नाही, तर तो आणखी त्याच्यापेक्षा काहीतरी पटीने वाढेल तो, त्याचा काही विषय नाही आहे. आणि कामही खूप चांगलं करू, दर्जेदार काम करू. आणि जो महाराजांच्या समाधीचा जो विषय आहे त्याच्याकरताही माझ्या सासरकडच्या लोकांनी जो पुढाकार घेतलेला आहे, तर खूप आनंदाचा हे आहे की दोन्ही परिवाराच्या मिळून काहीतरी चांगलं कार्य या ठिकाणी होईल व या कार्यातून बरेचसे लोक प्रेरणा घेऊन, कारण काम तसं पाहिलं तर खूप मोठं आहे आणि बऱ्याचशा लोकांची आणखी याच्यामध्ये मदत लागेल आणि ती मदत आपल्या सर्वांच्या परीने पूर्ण होईल अशी आशा ठेवतो व आपण आज बोलून जो मानसन्मान केला त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो व थांबतो. जय श्रीराम.